नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जांभूळ, ज्वारी, गवार, मूग आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेण्यास वा म्हणजेच की गवाराचा भाव मागील आठवड्याभरात पुन्हा वाढेल. गवारीच्या भावातील तेजही वाढली, म्हणजेच की पावसामुळे बाजारातील गवारीचा आवक कमी आहे, त्यामुळे गवाराला उठाव चांगला मिळतोय. गवारीचे भाव वाढलेले आहे. राज्यामध्ये बाजारामध्ये की गवारीचे सरासरी सात हजार ते आठ हजार रुपयापर्यंत दरम्यान भाव आहे. पुणे मार्केटला गवार सात हजार पाचशे रुपयाने विकली गेली, तर मुंबई बाजारात सरासरी सहा आठ हजार रुपयाचा भाव आहे. गवारीचा बाजार आवश्यक आणखीन एक आठवडे कायम राहील शक्यता, त्यामुळे गवारीचे भावही टिकून राहतील असा अंदाज व्यक्त केलेला आहे, म्हणजेच की व्यापारीने व्यक्त केलेला आहे. जांभळाचा सध्या चांगला उठाव आहे. बाजारामध्ये आवक मर्यादित दिसतील. राज्यातील बाजारात जांभळाचा भाव देखील मोठी तराफत दिसते. मोठ्या शहरांमध्ये जांभळाची आवक कमी असून दर चांगलेच तेजीत आहे. त्यामुळे मुंबईसारख्या बाजारात गुणवत्तेप्रमाणे अगदी वीस हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. पुणे बाजारात सरासरी म्हणजेच की दहा हजाराचा भाव आहे. म्हणजेच की तर अमरावती छत्रपती संभाजी मार्केटला तीन ते सहा हजारचा भाव विकले जात आहे. पावसामुळे जांभळाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलेला आहे. बाजारातील ज्वारीची आवक टिकू नये व दरही कमी स्थिरावले, म्हणजेच की ज्वारीचे उत्पादन यंदा वाढले तसं धान्याचे उत्पादन चांगल्या प्रकारे वाढणार आहे. म्हणजेच की ज्वारीच्या भावावर दबाव आहे. ज्वारीचा भाव उठावे मात्र पुरवठा चांगलाच, त्यामुळे दर काहीसे स्थिरावलेले आहे असं व्यापारी सांगतात. सध्या ज्वारीचे प्रति क्विंटल पंचवीसशे ते तीन हजार रुपयाच्या दरम्यान भाव मिळालेला आहे. ज्वारीच्या बाजारातील आवक कमी होती, त्यामुळे दरात काहीशी सुधारणा दिसून येते. अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासक्रमाने व्यक्त केलेला आहे. मुंगाला बाजारात सध्या हमीभावापेक्षा खूप कमी दर मिळतोय. देशातील वाढलेल्या उत्पादन कमी वाढती आयात दबाव दरावर तसेच आहे. इतर कडधान्याचे भावही कमी झाले, त्यामुळे मुंगाचे भावही दबावले गेलेले आहे. दुसरीकडे मुंगाला ऊट चांगला आलेला आहे, मात्र पुरवठा चांगला असल्यामुळे दर कमी आहे. सध्या मूग प्रति क्विंटल सरासरी सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये क्विंटल विकला जातोय. काळामध्ये मुंगाची मर्यादा वाढण्या राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात काहीसे चढ उतार राहू शकतात, म्हणजेच की अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. सोयाबीनचा हंगाम सुरू होताच आता नऊ महिने इथे झालेले आहे. बाजारातील सोयाबीनचा आवक खूप कमी आहे, तरी सोयाबीनचा बाजार दबावच व नाफेड आणि म्हणजेच की सोयाबीन विक्री आंतरराष्ट्रीय बाजारातील मंडी यामुळे सोयाबीनचे भाव देखील कमी आहे. सोयाबीनच्या बाजारात चार हजार ते चार हजार दोनशे दरम्यान भाव मिळतात. सोयाबीनचा देशात चांगला पुरवठा आहे, त्यामुळे की सोयाबीनवर दबाव व परिणामी सोयाबीन दरावरील दबाव कायम राहणार आहे. धन्यवाद.